नमस्कार फळबागायतदारांनो, आज आपण संत्रा आणि मोसंबी फळगळ या विषयावरती तुम्हाला माहिती देणार आहे. यामध्ये फळगळ जी होते हे दोन प्रकारे होते, एक तर फळमाशीनी आणि दुसरी फायटोप्थोरानी. याला बरेच ठिकाणी देठसुकी म्हटले जाते, कॉकबंद म्हटलं जातो आणि मगरी पण म्हटले जाते. याकरता फवारणीमध्ये क्रिप्टॉक्स 30 ग्रॅम अधिक टॉपअप 40 मिली अधिक रिहांश 30 मिली आणि त्याच्यामध्ये बेस्टिकर 8 ml प्रतिपंपाप्रमाणे फवारणी करावी. आणि याला आळवणी करणेसुद्धा गरजेचे आहे. त्या आळवणीकरता आपल्याला क्रिप्टॉक्स एकरी 700 ml अधिक रायझर 1.5 लिटर अधिक टॉपअप 1.5 लिटर याप्रमाणे तुम्ही आळवणी करावी. या आळवणीच्या नंतर आपल्याला जैविक नियंत्रणसुद्धा महत्त्वाचे आहे. ते जैविक नियंत्रणामध्ये ट्रायकोबुश DX अधिक सोडोबुश DX प्रति 1-1 किलो दर महिन्याला करणं गरजेचे आहे, जेणेकरून फायटोप्थोराचे पूर्णपणे नियंत्रण मिळू शकेल. धन्यवाद.